नमस्कार मित्रांनो, की आज आपण बघतो बघा की दहा वर्षामध्ये इतक्या प्रचंड किमती वस्तूच्या वाढल्या, म्हणजे दहा वर्षामध्ये खूप मोठी महागाई झाली. पण एक विचार येतो मित्रांनो की प्रत्येकाचे गोष्टीचे दर वाढले बघा. म्हणजे गॅस सिलेंडरचा विषय काढला तर चारशेला होतं ते हजार अकराशे बाराशेपर्यंत गेलं. पेट्रोल डिझेलचे पण भाव किती पटीनं वाढले गेले, खताचे भाव वाढले. म्हणजे <coughs> गोड तेल असो, आपला किराणा असो, याचे पण भाव वाढले गेले. म्हणजे ज्या काही वस्तू आहे मित्रांनो ह्या प्रत्येक, आता आपण जरा टू व्हीलरचं जर बघितलं तर एवढी किंमत वाढली तिची की दुपटीनं किंमत टू व्हीलरच्या वाढल्या गेल्या. म्हणजे अशी दहा वर्षामध्ये इतकी महागाई झाली की लोक आज म्हणतात बुवा महागाई झाली महागाई झाली, हे आपल्याला मान्य आहे, कारण भरपूर अशा भरमसाठ किमती वाढल्या गेल्या आणि महागाईची झळ प्रत्येकाला बसायला लागली. म्हणजे आपण प्रत्येक जर वस्तू बघितली तेच म्हणजे शेतीला लागणाऱ्या गोष्टी बघा, पैप असू, मोटर असू, ताटर असू, म्हणजे प्रत्येक गोष्टीचे जे भाव ह्या दहा वर्षामध्ये इतक्या पटीनं वाढले गेले की पण एक विचार मनामध्ये येतो की बुवा दहा वर्षामध्ये तुमचं इतक्या पटीनं हे भाव वाढले, पण मग शेतकऱ्यांच्या मालाचे दहा वर्षामध्ये का वाढले नाही? मग शेतकऱ्याच्या मालाचे भाव तेच का म्हणजे होते तेच? आज जर विचार केला आपण कापूस बी ह्या वर्षी परत सहा सातपर्यंत जवळ शेतकऱ्याकडे होता तोपर्यंत सहा आणि सात हजाराच्या वर कापूस गेला नाही मित्रांनो. आता सध्या ते चालू असेल पण आता सध्या आपल्या शेतकऱ्याकडे माल नाही. म्हणजे सोयाबीनचा विषय काढला तर दहा वर्षापूर्वी काय भाव होता सोयाबीनचा आणि आज काय भाव आहे, तर तेच चार साडेचार हजार. म्हणजे जोपर्यंत आपल्या शेतकऱ्याकडे माल आहे तोपर्यंत ह्या दहा वर्षात आपल्या शेतीमालाच्या माल आहे त्याच्या काही किमती वाढल्या नाही, पण इकडं यांच्या भरमसाठ किमती वाढल्या गेल्या. म्हणजे मग शेतकऱ्यानंच काय गुन्हा केला की बुवा त्याच्या मालाचे भाव वाढले नाही. म्हणजे बाकी किमती, बाकी मालाचं, बाकी वस्तूचे दर हे दुपटी तिपटीनं वाढले गेले मित्रांनो. <coughs> पण आपल्याच शेतकऱ्याच्या मालाचे दर हे दहा व वीस वर्षापूर्वी बी तेच होते आणि ते आज पण आहे. मग विचार करा, जर दहा वर्षापूर्वी शेतीमालाचे मालाचा जर जो भाव असेल सध्या बी, तर मग कसा शेतकरी सुधरेल मित्रांनो, कसा शेतकरी वर येईल? आणि परत सांगतात की शेतकऱ्याच्या पोराला कोणी पोरी द्यायला तयार नाही. आणि याला कारणीभूत तुम्ही, म्हणजे हे सरकार आहे. कसं का की त्याला <coughs> कशा शेतकऱ्याच्या मुलाला मुली देते लोक. म्हणजे दहा वर्षामध्ये एवढ्या झपाट्याने बाकी वस्तूच्या किमती वाढल्या गेल्या आणि आपल्या शेतमालाच्या की दहा वर्षापूर्वी पण तेच होत्या, आज पण तेच आहे. तर मग शेतकरी सुधरू शकत नाही, शेतकरीचं आर्थिक जी घडी आहे ती बसू शकत नाही मित्रांनो. आणि याच्यामुळं काय झालं आहे की आजकाल शेतीपासून लोक दूर होत चालले.
आणि जेणेकरून आपण जर बघितलं की कोणी पण जमीन बटाईना वाट्याना कमू द्यायला लागलं की बुवा परवडत नाही, कारण आपण एवढी मरमर करून रात्रंदिवस करून. आता हे जे पाणी चालू आहे मित्रांनो, हे रात्री लाईट आलेली पावणे दोन वाजता आणि पावणे दोन वाजल्यापासून आपण शेतामध्ये म्हणजे रातभर जागून कष्ट करून जर त्याचं काही चीज होत नसेल तर का नवीन पिढी ह्या क्षेत्रात उतरण, म्हणजे शेती करायला काय उतरण, किंवा <coughs> यांच्या काही धोरणामुळं काय झालं आहे की बुवा कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होत चालले. कुटुंबात जे म्हणजे आपण त्याला काय म्हणू की कुटुंबात यांच्या धोरणामुळे एकी राहिली नाही, म्हणजे असे उलटे धोरणं या शासनाचे. आणि त्याच्यामुळं काय झाले, <clears throat> एक भाऊ जर शेती करत असेल आणि त्याला जर नाही परवडलं तर दुसरा भाऊ शेती करायला तयार नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहे की अनेक गोष्टीचा समस्या आहे, सामना शेतकरी करीत आहे मित्रांनो. आणि ही महागाई फक्त यांच्या हितासाठी कंपन्यासाठी ह्या लोकांनी वाढवली, पण शेतकऱ्याची जे मालाचे भाव आहे ते हाय तेच आहे मित्रांनो. तर हे शासनाला कळकळीची विनंती की बाबा त्या भावाचा, त्या वस्तूच्या दराचा आणि आमच्या मालाचा पण विचार करावा की ते भाव कुठे आहे आणि आमचे मालाचे भाव कुठे आहे याचा जरा विचार करून बघावा, तरच शेतकरी जगेल मित्रांनो, नाहीतर शेतकरी जगू शकत नाही. जय जवान जय किसान.